तुम्हाला ही अशीच साबुदाणा खिचडी आवडते काय? तर चला आज रेसिपी दाखवते तुम्हाला. त्या अगोदर इकडे कढई घेतलेली आहे, त्याच्यानंतर एक चम्मच तेल टाकलेले आहे, त्याच्यानंतर जिरे टाकलेले आहे. जिरे तर तळले की लगेच हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर इकडे कढीपत्ता घातलेला आहे. मिक्स केल्यानंतर इकडे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इकडे उकडलेले आलू घेतलेले आहेत, ते सुद्धा पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे करायचं आहे. त्यानंतर चिमूटभर साखर टाकणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर इकडे मोकळासर असा साबुदाणा घातलेला आहे, तर पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे आपण. 5 मिनिटं झाले की लगेच काढणार आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर पाहू शकता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच अर्धा लिंबू पिळून टाकणार आहोत उसळमध्ये आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि 5 मिनिटातच आपली उसळ तयार होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.